बदनामी करण्याचं षडयंत्र त्यांनी आखलेलं आहे. डॉक्टर साहेब आता वाद झालं, आता त्याने माप घेतला, आपणही पूर्ण माप घ्यायचं. आता लय झालं, कारण आता फार आपण लगेच साधू संतांचं जर आपण भस्म लावला तर ते आपले राख करून टाकतील. आता त्यांचं सोडून द्या, तुम्ही डॉक्टर आहे, त्यावेळेस बघू आपण कुणाला इंजेक्शन द्यायचे ते. पहिलं आता आढळरावला की इंजेक्शन देऊन टाका, अजिबात ठेवू नका. त्याचा राग झाला. आता त्याला इन्सुलिन द्यायच्या ऐवजी आता तुम्हीच इंजेक्शन ठोका. तुमचं मतदानाचं काम आम्ही करतो, तुम्ही काळजी करू नका. पण घडी निवडणुकीपर्यंत ताट राहायला पाहिजे, तो बी जरा मजा येते. सिनेपैकी पहिल्यांदा असलं तर जरा मजा येते. उगाच गाडी पाहिलं आणि सगळे हिंदकेसरीने उतरायचं ते काही बरोबर नाही वाटत. म्हणून तुम्ही तुमच्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करा. तुमच्या जागी जर हे उमेदवार असते ना, त्याची पार ताड काढून टाकली असती. हे काय साधे नाही. यांना आवडता आवडता खेडमध्ये यायचं म्हणलं की यांचा विचार करून मला यावं लागतो की आता आपण काय बोलणार आणि आपले दाजी आपल्यावर काय बोलणार हेच आपल्याला पाहायला मिळतंय. पण एक लक्षात ठेवा की आज आपण सगळीकडे फिरतोय, तो माणूस सगळ्यांशी खोटं बोलतो, काही पण सांगतो, कधी दादाचं नाव घेतो, कधी त्या ठिकाणी साहेबांचं नाव घेतो, आमच्या इकडे आला की असाच लावा लावा करतो. सगळ्या असणाऱ्या भाजपाच्या आमदारांना त्यांनी शिव्या दिलेल्या आहेत, कुठलाच आमदार त्यांनी शिल्लक ठेवला नाही. तिकडे महेशदादाला शिव्या देतो, इकडे खरं तर बाबूरावला शिव्या देतो, खाली गेला की टिळेकरांना शिव्या देतो, इकडे आला की सुरेश भाऊच्या विरोधात अजून एक गडी उभा करतो. कोण? रामदास. म्हणतो काय रामदास, तुमच्यासारखं कामच नाही. रामदास चांगला म्हणतो तो, त्याला नाव ठेवायचं नाही. पण घराघरामध्ये आणि तालुक्या तालुक्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण तो माणूस करतोय. आणि मग पुढे शिरूरमध्ये आल्यावर राहिला अशोकराव, मी दोघांनाही सांगतो काहीतरी, त्यांना रातचा भेटतो, मला दिवसाचा भेटतोय. म्हणजे तो इतका चतुर आहे की सगळ्यांची भांडणं लावून देतो आणि मग सगळ्यांचं काम करतो. स्वतः एकदा खासदार झाला की मग लोक आम्ही जातो कधी मला दादा काय तू दुपारी ये, दुपारी आपण दुपारी जायचं, आपला विरोधक संध्याकाळी, त्याचा दुसरा विरोधक पाठक, हा कुणालाच मदत करत नाही. आणि एक सांगतो मित्रांनो, कुणाकडून सुद्धा विधानसभेला पैसे घेतल्याशिवाय हा माणूस काम करत नाही, हा त्याचा अनुभव आहे. कारण दोन हजार नऊ ला मी त्याचा साक्षीदार आहे. बरं चार रुपये राहिले नाही तर मला अशोक बापूच्या विरोधात मी निवडणूक लढवली, मला कुठेतरी आता पोतं टाकावं लागलं असतं. पण बरे दिवस होतो, चार रुपये मिळाले, जमिनी घेऊन ठेवल्या होत्या म्हणून वाचलो, नाही ते एवढं सोपं नाही. आणि अण्णा म्हणले मागाशी आमचा उमेदवार गरीब आहे. कसला गरीब? गरीब उमेदवारच नाही. अरे डॉक्टर आहे, साधं एक कुठे टपरी मांडली तर हजारो रुपये लाखो रुपये कमवू.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.